नमस्कार मित्रांनो, इयत्ता तिसरीच्या मापन या घटकाअंतर्गत आपण पाहत आहोत मापनाची साधने व त्यांची ओळख. आपण बाजारात गेल्यानंतर दुकानातून ज्या काही वस्तू आणतो, या वस्तू आपल्याला 1 किलोग्रॅम, 500 ग्रॅम किंवा 250 ग्रॅम, त्याहीपेक्षा खाली जर म्हटलं तर 100 ग्रॅम, 50 ग्रॅम या प्रमाणामध्ये ही वजनमापे वापरून दिल्या जातात. त्यानंतर जर आपल्याला दूध किंवा द्रवपदार्थ घ्यायचा असेल तर आपण 1 लिटर, 500 मिली, पाव लिटर, 100 मिली अशा रूपामध्ये हे मोजूनसुद्धा घेतो. हे बघा, 1000 मिली म्हणजे 1 लिटर, 500 मिली म्हणजे अर्धा लिटर, 200 मिली, 100 मिली आणि 50 मिलीमध्ये सुद्धा मापे आहेत. म्हणजे द्रवपदार्थ मोजायचे असेल तर आपल्याला त्या लिटरच्या मापामध्ये घ्यावे लागतात. त्यानंतर आपल्याला अंतर मोजायचं असेल, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर आपल्याला किलोमीटर, मीटर, सेंटीमीटर हे परिणामे वापरावे लागतात. हा कापडी टेप आहे. या कापडी टेपाच्या मदतीने आपण कापड तसंच आपली स्वतःची उंची, कापडाची लांबी सेंटीमीटर, मीटर आणि इंचामध्ये मोजू शकतो. दोन ठिकाणाचे अंतर मोजायचे असेल तर आपल्याला किलोमीटर या परिमाणामध्ये हे अंतर मोजावे लागते. उदाहरणार्थ, नागपूरपासून वाशिम हे ठिकाण किती किलोमीटर अंतरावर आहे हे जर पाहायचे असेल तर आपल्याला ते अंतर किलोमीटर या परिमाणामध्ये मोजता येतात. त्यानंतर पाहूया वस्तुमानाचे वजन करणे. आपण दुकानात गेल्यानंतर साखर घ्यायची असेल तर आपल्याला किलोग्रॅम, त्याचप्रमाणे अर्धा किलोग्रॅम ही वजनाची काटे तुम्ही सहजपणे आपल्या दुकानामध्ये पाहता. त्याचबरोबर आता सध्या इलेक्ट्रॉनिक काटेसुद्धा आलेले आहेत. या इलेक्ट्रॉनिक काट्यावरसुद्धा बऱ्यापैकी बरेच दुकानदार वापरत असतात. अतिशय छोटं एखादी वस्तू, सोने किंवा धातू घ्यायचा असेल तर आपल्याला या वजन काट्याद्वारे मोजता येते. मापन आपण पाहणार आहे, है ना? मापन म्हणजे मोजणे. मापन म्हणजे मोजणे. जर तुम्हाला एखादी वस्तू जर मोजायची असेल तर आपण किलोग्रॅम मध्ये मोजतो, है की नाही? त्यापेक्षा एकदम छोटा माप म्हणजे ग्रॅम, है ना? त्यानंतर पाणी असो, तेल असो किंवा दूध असो, हे आपण कशामध्ये मोजतो? लिटरचे मापे पाहिले तुम्ही? दूध विकत असताना लिटरची मापे असतात आणि त्याही पेक्षा, लिटरपेक्षा एकदम छोटा परिमाण आहे मिलीलिटर. त्यानंतर अंतर जर मोजायचं असेल, अंतर, तर तुम्हाला किलोमीटर मध्ये मोजावं लागते. कशामध्ये मोजावं लागते?
किलोमीटर.
त्याहीपेक्षा छोटा मीटर आणि त्यापेक्षा छोटं सेंटीमीटर. तुमच्या जवळ तिथे स्केल आहे ना पारदर्शक वाली, तर ती सेंटीमीटर मध्ये असते, बरोबर?